बिग बॉसच्या घरात आताच गेलेलीस गायत्री, तर काय आठवण आहे तिकडची आत्ताची?
खूप मजा आली मला. मी जेव्हा आता अ, पुन्हा एकदा गेले होते दोन हजार एकवीस डिसेंबर नंतर मी आता पुन्हा एकदा घरात गेले आणि अ, जेव्हा मी बिग बॉसचा आवाज ऐकला आणि ते जेव्हा म्हणले गायत्री welcome back त्यांच्या एक कमाल आवाजामध्ये, तेव्हा मला खूप ऍक्च्युली भरून आलं आणि पहिले एक दोन मिनिटं मला असं सुधरत नव्हतं की काय बोलायचंय आणि फार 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 आनंद झाला आणि खरं तर तिथे राहून खेळावंसंच वाटत होतं.
आता सध्या आवडता स्पर्धक कोण आहे तुझा?
अ, मला अभिजित सावंत अ, पहिल्यापासून मला त्याचा गेम प्ले आवडतोय. तो माणूस म्हणून जसा आत वागतोय तेही मला आवडतंय. मध्ये आता थोडासा मला असं वाटलं होतं की तो डगमगलाय, पण आता he is back on track and I am very happy की that he is back on track. दुसरा माझा आवडता कंटेस्टंट मी म्हणेन अ, सूरज आहे. अ, तो एक अत्यंत जेन्युइन व्यक्ती आहे. म्हणजे इतका genuine contestant I don't think आत्तापर्यंत आलेला आहे जितका सूरज आहे. सो मला त्याची जेन्युइनिटी खूप आवडते. अ, फक्त मला एवढंच वाटतं त्याच्या बाबतीत की तो अ, पहिल्या काही आठवड्यांमध्ये जितका कडक खेळत होता ना, थोडासा आता तो अ, शांत झालाय, थोडासा तो अ, किंचित मागे पडतोय असं मला वाटतंय. बट मला हाही कॉन्फिडन्स आहे की तो he will jump back आणि he will play well in the coming weeks.
बरं, कोणाचा गेम तुला आवडत नाहीये किंवा?
कोणाचा गेम मला आवडत नाहीये? मला I am very disappointed with Janhvi's game. I am very disappointed with Vaibhav's game. अरबाजला तर मी माझ्या घंटीतच पकडत नाही, त्याच्यामुळे मला त्याच्याबद्दल बोलायचंच नाहीये. I am very disappointed with these two people's game, कारण मला वाटलेलं की मला माझ्या डोक्यात जेव्हा ते आले होते तेव्हा मला खूप वेगळं अ, ते खेळतील असं वाटलेलं. बट ठीक आहे, म्हणजे मे बी त्यांना आता रिअलाइज होतंय, जान्हवीला आता I hope realise होतंय की तिने जे जे बोललंय ते खरंच किती चुकीचं होतं आणि तिने असं बोलायला नको होतं. सो I am glad जर ते तिला खरोखर रिअलाइज झालं असेल तर.
बरं, गायत्रीचे कोणते आवडते डाय- आवडते डायलॉग आहेत?
आवडते डायलॉग बिग बॉस मधले? अरे बाई, मला तर सगळेच आवडतात. मला तर बुक्कीत टेंगूळ दे मी सतत वापरते. आता मी सेटवर सगळ्यांना काही मला कोणी बोललं बुक्कीत टेंगूळ दे ना, हेच म्हणत असते मी. किंवा झपाक झुपूक, गुलीगत धोका, हे खूप आवडतात मला सूरजचे डायलॉग्स खूप. आणि बाई खूप खूप कमाल.
ओके, तुला काय वाटतं की कोण मास्टर माइंड आहे आणि कोण बिनडोक सारखं खेळतोय?
मला असं वाटतंय mastermind is this one Abhijit आणि निकी, मला असं वाटतंय. आणि निकी हे म्हणण्याचं कारण कारण अम, ती ती एक बिग बॉस खेळून आली आहे, त्याच्यामुळे तिला माहिती आहे की बिग बॉस कसं खेळायचं असतं. त्याच्यामुळे तिच्याकडे ते अं, काय म्हणतात, डोकं आहे खेळायचं. डोकंपेक्षा तिला कळतंय की आता काय करायचंय, हे झालं की काय करायचं, हे झालं की काय करायचं. अं, आणि अभिजितचा आता मला गेम प्ले खूप आवडतो. बिंडोक सारखं कोण खेळतंय, बिंडोक सारखं कोण खेळतंय, मला असं वाटतं की अम, माझ्या म्हणजे बिंडोक सारखं पेक्षा ना अं, माझ्या वेगळ्या अपेक्षा होत्या. अगेन मी सांगेन जान्हवी आणि अं, वैभवकडून सुरुवातीला, आणि मला असं झालेलं की यार हे दोघं खूप कमाल वे- खेळणार आहेत. जान्हवींनी सुद्धा आता जे ती खेळायला लागली, जे तिला रिअलायझेशन झाले, ते ते जर खरंच झाले असतील तर खूप कमाल आहे.
तुला असं कोण वाटतंय की हा स्पर्धक आला नसता तरी चाललं असतं?
हा स्पर्धक आला नसता तरी चाललं असतं, मला असं नाही वाटत. कारण सांगू का, ह्या सीझनचं कास्टिंग इतकं कमाल आहे. अ, इतक्या वेगवेगळ्या बॅकग्राऊंडची माणसं, इतक्या वेगवेगळ्या स्वभावांची माणसं, पर्सनॅलिटीज त्या घरात राहत आहेत आणि ते सगळे एकत्र कसे राहत आहेत हे बघण्यात खूप मजा येते. सो I don't think असं कोणीच आहे अ, जे या घरात अम, नसलं पाहिजे होतं. कारण काय आहे ना, एक उत्तम भाजी किंवा उत्तम पदार्थ बनण्यासाठी अ, सगळं लागतं. त्याच्यात, त्याच्यात साखरही लागते, मीठही लागतं, तिखटही लागतं, थोडा तडका लागतो. सो हे सगळे कंटेस्टंट्स मिळून तो कमाल पदार्थ बनवत आहे ज्याचं नाव आहे बिग बॉस सीझन फाईव्ह.
कोण खरा आणि कोण खोटा आहे तुझ्यामध्ये?
हे बघ, सी, खरं खोटं पेक्षा अं, मी म्हणेन की मला एकमेव जो अत्यंत जेन्युइन व्यक्ती वाटतो that is Suraj in the house. बाकी अं, सगळे गेमसाठी जे काय खेळतायत ते खेळतायत आणि that is fair enough because आपण तिथे गेमच खेळायला गेलोय. अं, पण जेन्युइन आणि खरा हंड्रेड पर्सेंट जर कोण वागतो तर मला वाटतं सूरज.
ओके, शेवटचा प्रश्न, आता जर बिग बॉस मराठीच्या घरात असतीस तर कोणाच्या विरोधात असतीस आणि कोणाशी जास्त पटलं असतं?
मला असं वाटतं की माझं अभिजितशी ब- खूप पटलं असतं. मला वर्षाताईंबरोबर अ, गप्पा मारायला, त्यांच्याकडून शिकायला, अ, मला असं वाटतं ना, इव्हन एपिसोड बघताना मला वाटतं की त्यांचं बोलणं ऐकतच राहावं. इतकं कमाल त्या बोलतात, इतकं काय भाषा आहे त्यांची, काय इंटेलिजन्स आहे आणि त्या गेमही खूप कमाल खेळतायत. सो I feel माझं त्यांच्याशी सुद्धा पटलं असतं, अभिजितशी पटलं असतं. अम, त्याच्यानंतर अम, कोणाशी पटलं नसतं, I feel माझं घनश्यामशी पटलं नसतं, कारण मला नाही डबल ढोलकी माणसं अजिबात आवडत नाही, जसं तो आत्ता वागतोय. अं, ना इकडचं ना तिकडचं. माझं म्हणणं आहे की एक साईड चूज कर आणि बी there आणि स्टँड फॉर your team. तर माझं त्याच्याशी अजिबात पटलं नसतं.
Thank you.
Thank you.